मराठा खडा तो सबसे बडा. वाळूज महानगरमध्ये आरक्षण विजयाचा जल्लोष. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावे याकरिता संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथे एकोणतीस ऑगस्ट पासून अमरण उपोषण आंदोलन सुरू केले होते. या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी राज्यभरातून लाखो मराठा समाज बांधव मुंबईत दाखल झाले होते. अखेर उपोषणाच्या पाचव्या दिवशी शासनाला मराठा समाजाच्या एकजुटीपुढे नमते घ्यावे लागले. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षणाचा मार्ग आता मोकळा झालाय. या लढ्यातून सकल मराठा समाज बांधवांनी दाखवून दिले की मराठा खडा तो सब सरकार से बडा. या आंदोलनाच्या विजयाबद्दल वाळूज महानगरातील बजाजनगर, वडगाव कोल्हाटी, रांजणगाव, शेनपुंजी, वळदगाव, पंढरपूर, वाळूज, पाटोदा परिसरातील सकल मराठा बांधवाच्या वतीने महाराणा प्रताप चौक यासह वेगवेगळ्या ठिकाणी प्रचंड जल्लोष साजरा करण्यात आला. यासोबतच आरक्षणासाठी शहीद झालेल्या बांधवांना सुद्धा श्रद्धांजली वाहण्यात आली.
नातं काय? जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.